आंबेवाडीत बेकायदेशीर विदेशी दारू वाहतूक करणारे दोघे ताब्यात, 11,83,000चा मुद्देमाल जप्त. Kolhapur जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरोधात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून कारवाई करत आंबेवाडी, तालुका करवीर येथे दोन इसमांना बेकायदेशीर विदेशी दारू वाहतूक करताना पकडण्यात आले. त्यांच्या ताब्यातून एकूण 11,83,456 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र पळमकर यांनी तयार केलेल्या पथकाने ही कारवाई केली. दिनांक 24 सप्टेंबर रोजी संध्याकाळी Kolhapur रत्नागिरी मार्गावर टाटा इंट्रा MH 09 FL 7564 या मालवाहू वाहनाला सापळा रचून थांबवण्यात आले. वाहन तपासणी दरम्यान विविध विदेशी दारूच्या शेकडो बाटल्या आढळून आल्या. या प्रकरणात विशाल रमेश कांबळे, राहणार वाकरे, तालुका करवीर आणि युवराज महादेव पाटील, राहणार नणंद्रे, तालुका पन्हाळा यांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी हा माल रोहित वाहिन्स, लक्ष्मीपुरी येथून खरेदी करून शाहूवाडी तालुक्यात विक्रीसाठी नेत असल्याचं कबूल केले. सदर आरोपी व मुद्देमाल पुढील कारवाईसाठी करवीर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.